जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांनी रचलेला हरिपाठ पाहतोय. आज आपण नववा अभंग पाहूया. या नवव्या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, सर्वाभूती दया शांती पै निर्धार तो योग साचार जनी इये, न लगे मुंडणे काया हे दंडणे अखंड कीर्तने स्मरे हरी. शिव जाणे जीवी रक्षला चैतन्य हे जीवी कारुण्य सदा भावी. गगनी सूर्य तपे अनंत तारा लोपे एकची स्वरूपे आत्मा तैसा. उगवला कळी उल्हासू कमळी तैसा तो मंडळी चंद्रलेखा. निवृत्ती मंडळ अमृत सकळ घेतले रसाळ हरिनाम. निवृत्तीनाथ महाराज या एकाच अभंगामध्ये बऱ्याच गोष्टी सांगतात. जो साधक भगवंताच्या नामामध्ये रंगून गेलेला असतो तो कशा पद्धतीने प्रकट असतो त्याचं वर्णन निवृत्तीनाथ महाराज करतात. शिवाय आपल्या जीवाचा आणि शिवाचा संबंधही सांगतात. एकूण त्यातून ते उपासनेचं मर्म उघडून दाखवतात. शिवाय आत्म्याच्या स्वरूपाबद्दलही या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज भाष्य करतात आणि अभंगाच्या शेवटी ते स्वतः साधनेतील सुख कसं अनुभवतायत तेही सांगतात. अभंगाच्या सुरुवातीला निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, सर्वाभूती दया शांती पै निर्धार तो योग साचार जनी इये. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, भूतदया ठेवी तया काय उणे प्रथम साधन हेची असे. सर्वसामान्यतः प्राणीमात्रांवर दया करणे म्हणजे भूतदया असा समज आहे. पण आपण भूत आणि भूतदया इत्यादी गोष्टींचा तसेच सर्वाभूती दया शांती असं जेव्हा निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत तेव्हा त्याचा साधनेला अनुलक्षून असलेला अर्थ पाहूया. भूत म्हणजे जे म्हणून काही अस्तित्वात आहे ते सर्व काही, म्हणजे त्याच्यात सकळ सृष्टी आली बरं का. सजीव निर्जीव प्राणीमात्र माणसं हे सर्व मिळून भूत आहे. आता इथे निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत की सर्वाभूती दया शांती, किंवा तुकाराम महाराज त्या अभंगामध्ये म्हणतात भूतदया ठेवी तया काय उणे.
तर इथे दया हा शब्द महत्त्वाचा आहे. दया हा शब्द प्रेमाला दर्शवतो. व्यवहारामध्ये आपण म्हणतो की मला त्याची दया आली किंवा माझ्यावर दया करा, या अर्थानं हा दया शब्द नाही. हा दया शब्द प्रेमदर्शक आहे. आपला जो आत्मा आहे त्याचं स्वरूप प्रेममय आहे. हे जे प्रेम आहे ते आत्म्यापाशीच आहे. असं पहा, आपलं सगळ्यांचं आपल्या स्वतःवरती खरं प्रेम असतं. जीवाचा रक्षणाचा एक स्वभावधर्म आहे. म्हणजे कुठलाही जीव आपल्या जीवावरती सगळ्यात जास्त प्रेम करतो. हे जे प्रेम आहे हा आत्म्याचा मूलभूत गुणधर्म आहे. आपलं काय होतं, आपण जीवभावावर असल्यामुळं जीवाच्या अनुषंगानं प्रेम करतो, आत्म्याच्या अनुषंगानं करत नाही. संत आत्म्याच्या अनुषंगानं प्रेम करतात. हा विषय आणखी थोडासा विस्तृतपणे पाहूया. आपण जीव आहोत म्हणजे काय? आपण वस्तुतः आत्मा असून आपल्या स्वतःला आत्म्यापासून वेगळे समजायला लागलो, ही जीवदशा आहे. वस्तुतः आपण आत्मस्वरूपच आहे, पण आपण स्वतः जीव आहोत आणि आपल्याला जन्म आणि मरण आहे. आपला देह म्हणजेच आपण आहोत, अशा पद्धतीच्या समजुतीत आपण आहे. हा जो जीवभाव आहे हा स्वार्थाचं मूळ आहे. म्हणजे या जीवभावाच्या खिडकीमधूनच आपण जगाकडे बघतो आणि जगावरती प्रेम करतो. एक साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याकडे म्हण आहे पहा, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. आपल्याला आपल्या मुलाविषयी प्रेम असतं, पण दुसऱ्याचं मूल हे मूलच खरं, पण त्याबद्दल आपल्या मनात परकेपणा असतो. वस्तुतः काय आहे? वस्तुतः माझ्यामध्ये जो आत्मा आहे तोच माझ्या मुलामध्ये आहे आणि तोच त्या परक्या समजल्या जाणाऱ्या मुलामध्येही आहे. म्हणजे खरं पाहता तिथे ऐक्यच आहे, एकत्वच आहे. म्हणजे जसं त्या मुलावर प्रेम मी करायला पाहिजे तसंच दुसऱ्या मुलावरही करायला पाहिजे. पण असं माझ्याच्यानं होत नाही. माझ्या स्वार्थबुद्धीनंच प्रेम केलं जातं. माझा मुलगा आहे ना तो, म्हणून माझ्या लाडाचा असतो आणि तो परका आहे, त्यामुळे मी त्याच्यावर प्रेम कसं करू, असा आपला सर्वसामान्यतः भाव असतो. संत आपल्याला सांगतायत की जो खरा प्रेमस्वरूप आत्मा आहे त्याच्यापर्यंत तुम्ही पोचा. त्याच्यापर्यंत पोचलं की त्याचा गुण लागतो. जसं की समजा मी चंदनाच्या झाडाला मिठी मारली तर चंदनाचा वास मला लागतो. मी चंदन झालो नाही अजून, पण चंदनाचा गुण थोडा का होईना मला चिकटतो. तसं आत्म्याचा संग केला की प्रेमभाव येतो. हा प्रेमभाव आत्म्याचा प्रेमभाव आहे.
मग आता प्रश्न उद्भवतो की आत्म्याचा संग कसा करायचा? तर त्याचं साधं सोपं उत्तर गुरुपदिष्ट साधना हेच आहे. सद्गुरू आपल्याला आत्मज्ञान प्राप्तीचा मार्ग दाखवतात, त्याची साधना सांगतात. ती करणे म्हणजे आत्म्याच्या जवळजवळ पोहोचणे. जसजसे आपण जवळ पोहोचू तसतसे आत्म्याचे गुण आपल्यामध्ये प्रतिबिंबित होतात. साहजिक आहे. असं पहा, समजा सूर्योदय होतोय आणि आपण अशा ठिकाणी आहे की जिथे सावली आहे, पण आपण सावलीतून सूर्योदयाच्या दिशेने चालायला लागलो की हळूहळू आपल्या शरीरावर सूर्यबिंब पडायला लागतं आणि आपणही उजळून निघतो. असंच साधनेमध्ये होतं. जसजसा साधक आत्मभावाच्या जवळ जायला लागतो तसतसं आत्म्याचे गुण त्याच्यामध्ये प्रतिबिंबित व्हायला लागतात आणि दया, क्षमा, शांती हे त्याचे स्वभाव बनतात. मग त्याला जाणून बुजून प्रेम करावं लागत नाही, जाणून बुजून मनामध्ये शांती आणावी लागत नाही, आनंद आणावा लागत नाही. तो त्याचा स्वभाव बनतो. आता पुन्हा त्या ओळींकडे पाहूया. तुकाराम महाराज म्हणतात, भूतदया ठेवी तया काय उणे. भूतमात्रांच्या ठिकाणी जो प्रेम स्वरूपानं भरून आहे असा जो आत्मा आहे त्याच्या जवळ गेल्यानं ज्याच्या अंतःकरणामध्येही प्रेम उमटेल, प्रेमाचा उगम होईल, त्याला मग काहीही उणं नाही, असं तुकाराम महाराज म्हणतायत. इथे निवृत्तीनाथ महाराज सुद्धा हीच गोष्ट थोड्या वेगळ्या प्रकारे सांगतात. ते म्हणतात, सर्वाभूती दया शांतीपै निर्धार तो योग साचार जनी इये. सगळ्यांच्या प्रती दया, शांती आणि प्रेमाची भावना या आत्म्याच्या जवळ गेल्यामुळेच प्राप्त होते. आणि जो सच्छिष्य असतो किंवा खरा चांगला साधक असतो तो कायम याच वाटेवर चालत असल्यामुळं त्याच्या ठिकाणी या शांतीचा निर्धार असतो, निश्चय असतो. आपण जर अभ्यासपूर्ण बघितलं तर निवृत्तीनाथ महाराज इथे जे म्हणतात सर्वाभूती दया शांती, असं आपल्याला मुळीच करता येणार नाही जर आपण जीवभावावर असू. त्यामुळं इथं हा अर्थ उघड आहे की असं होण्यासाठी आत्मज्ञानाचा मार्ग चोखाळला पाहिजे. आत्मज्ञानाच्या मार्गावरती जो निश्चयानं राहिला त्यालाच सर्वाभूती दया शांती असं वर्तन करता येईल. किंबहुना जसं मगाशी उदाहरण दिलं सूर्योदयाचं, तसं आत्म्याचाच प्रेम हा गुण असल्यामुळं तो गुण साहजिकच त्याच्यामध्ये परावर्तित होईल, प्रतिबिंबित होईल. त्यामुळं दया, शांती हे तो सहजतेनेच आचरेल. त्यासाठी तो मुद्दाम काही करायला जाणार नाही.
आणि अशा पद्धतीनं दया क्षमेसहित निर्धारानं राहणं, आत्मभावाच्या निश्चयामध्ये राहणं हाच खऱ्या योगाचा मार्ग आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. तो योग साचार जनी इये. योग याचा अर्थ एकत्र येणे, दोन गोष्टींचा संगम होऊन एकच गोष्ट राहणे म्हणजे योग. जीवभाव आणि आत्मभावाचा संगम होऊन फक्त आत्मभाव राहणे म्हणजे योग. जीवाचा आणि शिवाचा संगम होणे म्हणजे योग. आपली देहबुद्धी आत्मबुद्धीमध्ये मिसळून आत्मबुद्धीच राहणे म्हणजे योग. आता या योगामध्ये दोन गोष्टी आल्या, एक आली देहबुद्धी आणि दुसरी आली आत्मबुद्धी. तर असं आहे का की आपण सकाळी देहबुद्धीवर आहे, दुपारी आत्मबुद्धीवर आणि संध्याकाळी पुन्हा देहबुद्धीवर? असं मुळीच नाही आहे. आत्मबुद्धी ही खरं पाहता सदा सर्वदा आहे, फक्त आपण तिकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्याला त्याचा अबोध आहे, त्याचा विसर आहे. विसर असल्यामुळं आपल्याकडे असलेली देहबुद्धीसुद्धा कायम स्वरूपाची आहे. म्हणजे आपण सकाळी उठल्यानंतरही देहबुद्धीमध्येच आहे, झोपेतही देहबुद्धीमध्येच आहे. त्यामुळे तसं पाहता आपण देहभावावर असल्यामुळे देहबुद्धी कायमस्वरूपीच आपल्याजवळ आहे आणि तत्वदृष्ट्या पाहता आत्मबुद्धीसुद्धा कायमचीच आहे. आत्मबुद्धीमध्ये सुद्धा कुठेही खंड नाही. असं पहा, एखादा मनुष्य देहभावावर आहे, पण तो देहभावावर आहे, देहबुद्धीमध्ये आहे, हे सुद्धा तेव्हाच शक्य आहे जेव्हा त्याच्या आत आत्मा आहे. याचा अर्थ काय? देहबुद्धीचा पायासुद्धा आत्माच आहे. त्या आत्मबुद्धीच्या ठिकाणी अखंड निद्रिस्त आपण असल्यामुळे आपण देहभावावरती आहे आणि जो आत्मबुद्धीच्या ठिकाणी जागृत आहे त्याला देहभाव नाही, असं हे सूत्र आहे. मग इथे देहभाव नाहीसा करण्यासाठी जे आत्मबुद्धीच्या अधिष्ठानावरती आहे त्याच्यात अवडंबराने काही बदल करून काय उपयोग होणार? जसं की इमारतीचा पाया हा आधार असतो. आता इमारतीमध्ये मी दोन खिडक्या लावल्या किंवा दोन खिडक्यांच्या ऐवजी 20 खिडक्या लावल्या किंवा अमुक अमुक रंगानं इमारत रंगवली तरी मी पायापर्यंत पोहोचत नाही. त्यासाठी मला खणून खालीच जावं लागेल, तरच पाया लागेल. तसंच आपल्या देहामध्ये आत्मा स्थित आहे आणि या आत्मचैतन्याच्या आधारावरती देह सुरू आहे. तर या देहामध्ये काही बदल करून आत्म्यापर्यंत पोचता येत नाही. म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज पुढे म्हणतात, न लगे मुंडणे काया हे दंडणे, अखंड कीर्तने स्मरे हरी.
देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे जाण्याचा योग साधायचा आहे खरा, पण ज्या गोष्टींमुळे देहबुद्धीच वाढेल, त्याच्यामध्येच उपाधीची भर पडेल अशी गोष्ट केल्याने आत्मबुद्धीची प्राप्ती कदापि होणार नाही. तर या देहबुद्धीलाच बाजूला सारण्याचा अभ्यास जर केला तरच आत्मबुद्धीपर्यंतचा प्रवास शक्य आहे. आणि तो अभ्यास म्हणजेच कीर्तन आहे, भगवंताचं नामस्मरण आहे. त्यामुळे ते करणे हे शिष्याचं आद्य कर्तव्य आहे आणि तेच करायला इथे निवृत्तीनाथ महाराज सांगतायत, अखंड कीर्तने स्मरे हरी. पुढे ते म्हणतात, शिव जाणे जीवी रक्षला चैतन्य, हे जीवी कारुण्य सदा भावी. काय नामस्मरण करायचं आहे किंवा काय कीर्तन करायचं आहे याचं उत्तर ते पुढे देतात. जीवाचं रक्षण शिवामुळे होतंय हे तर उघडच आहे. आत्ताच आपण ते पाहिलं की आत्म्याच्या अधिष्ठानावरतीच देहबुद्धी आहे, देह आहे, किंवा सगळ्याचाच अधिष्ठाता आत्मा असल्यामुळे प्रत्येकाचं रक्षण हे तोच करतोय. शिव जाणे जीवी रक्षला चैतन्य. जीवाला जीवरूप शिवामुळेच आहे. शिव नसेल तर जीवाचं जीवरूपही नाही. जमिनीखाली जर मुळेच नसतील तर ते झाड तरी कसे असेल आणि त्या झाडाला फळ तरी कसे लागेल? फळ आहे, फूल आहे, झाडावरती फांद्या पाने आहेत, याचा स्पष्ट अर्थ असा आहे की खाली मूळ जमिनीमध्ये आहे. तसंच जीवभावानं का होईना जीव प्रत्ययाला येतो, याचा अर्थच असा की शिव त्याच्या पाठीमागे आहे, आत्मरूप आत स्थित आहे. ते आत्मरूपच खरं पाहता आपलं खरं स्वरूप आहे. या अनुसंधानात राहणे म्हणजे अखंड कीर्तने स्मरे हरी. अलीकडच्या ओळीमध्ये ते मार्ग सांगतात की आत्मस्वरूपापर्यंत पोहोचायचं कसं. त्याचा मार्ग म्हणून ते कीर्तन आणि हरिस्मरण सांगतात, पण ते कशाचं करायचं याचं उत्तर देताना ते म्हणतात, शिव जाणे जीवी रक्षला चैतन्य, हे जीवी कारुण्य सदा भावी. तुझ्या जीवत्वाचा पायासुद्धा आत्माच आहे किंवा तूच खरं पाहता आत्मा आहेस, या भावामध्ये तू राहण्याचा प्रयत्न कर किंवा हा भाव तुझ्या जीवी धर, असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. पुढे ते आत्मज्ञानाच्या प्रगटीकरणाचा सुंदर अशा उपमा देऊन उल्लेख करतात. ते म्हणतात, गगनी सूर्य तपे अनंत तारा लोपे, एकची स्वरूपे आत्मा तैसा.
जोपर्यंत सूर्य उगवलेला नसतो तोपर्यंत आकाशात अनंत चांदण्या दिसतात, पण जसा सूर्यप्रकाश येतो तसा चांदण्यांचा प्रकाश लोप पावतो आणि उरतो तो केवळ सूर्यप्रकाश. सूर्य नसताना आपण म्हणू की या बाजूला ध्रुव तारा दिसतोय म्हणजे ध्रुवाचा प्रकाश आहे, इकडे सप्तर्षी आहेत तर तिकडे आणि कुठला तारा आहे. पण जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा हे वेगळेपण निघून जातं आणि उरतो तो फक्त सूर्याचा प्रकाश. आत्म्याच्या प्रगटीकरणाचं पण असंच आहे. जो आत्मभावामध्ये जातो त्याला सर्वत्र आत्माच आहे असं प्रचितीला येतं. जसं की कमळाच्या बाबतीत पुढे निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत पहा, ते म्हणतात, उगवला कळी उल्हासू कमळी तैसा तो मंडळी चंद्रलेखा. कमळ उमललं की आनंदानं कमळ भरलेलं आहे जणू. मग त्याची एक पाकळी उमललेली आहे आणि दुसरी नाही असा तिथे भेद नाही. उमललेलं कमळ हे पूर्णत्वानं उमललेलं असतं. तसं आत्मज्ञान झालेला साधक हा पूर्णत्वानं प्रकाशित होतो. तैसा तो मंडळी चंद्रलेखा. मला जसा चंद्र दिसतो तसाच माझ्या शेजारच्या माणसालाही दिसतो, तसाच आणखीन काही अंतरावरील माणसालाही दिसतो. सगळ्यांना चंद्र तिथेच दिसतो जिथे मला दिसत असतो. तसंच आत्मस्वरूपाचं प्रगटीकरण झाल्यानंतर आत्मासुद्धा समानत्वानी सर्वव्यापी दिसून येतो असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. शेवटी ते म्हणतात, निवृत्ती मंडळ अमृत सकळ घेतले रसाळ हरिनाम. निवृत्तीनाथ महाराज मी स्वतः भगवंताच्या नामानेच या अवस्थेपर्यंत पोचलो याची साक्ष देत आहेत. मी जर काही केलं असेल तर भगवंताचं नाम घेतलं, याचाच अर्थ मला सद्गुरूंनी जी साधना दिली त्या साधनेमध्ये मी राहिलो म्हणून या अवस्थेपर्यंत आलो. निवृत्ती मंडळ अमृत सकळ, या साधनेमुळे सगळं काही जणू अमृतच झालं. अमृत म्हणजे जे मृत नाही ते. मृत जर काही नसेल तर ते फक्त आत्मस्वरूप आहे. अमृत सकळ अशा अवस्थेमध्येच ते गेले, म्हणजेच आत्मस्वरूपाकार होऊन राहिले. घेतले रसाळ हरिनाम असं केल्यामुळं. इथे एक योग मार्गातील गोष्टसुद्धा सांगितलेली आहे आणि ती म्हणजे अमृतस्राव आणि चंद्रलेखा.
आपल्या इडा आणि पिंगाळा या नाड्यांचा लोप झाल्यानंतर जेव्हा साधक सुषुम्ना मार्गाने सहस्रदळ स्थानी जातो तेव्हा तिथे अमृतस्राव होतो. त्या अमृतस्रावाला योगी 17वी जीवनकळा असं म्हणतात. ज्यावेळी निवृत्तीनाथ महाराज अमृत सकळ किंवा रसाळ असे शब्द वापरतात त्यावेळी सहस्रार चक्रामध्ये होणाऱ्या या अमृतस्रावाचा, या 17व्या जीवनकळेचा उल्लेख ते करतायत. त्याचाच उल्लेख त्यांनी सूक्ष्मपणाने अलीकडच्या चरणात तैसा तो मंडळी चंद्रलेखा अशा शब्दाने केलेला आहे. पौर्णिमा आणि अमावस्या मिळून चंद्राच्या 16 कळा होतात, तर सूर्याच्या 12 कळा असतात. ही 17वी जीवनकळा मात्र सूर्य आणि चंद्र म्हणजे इडा आणि पिंगळा यांच्या कळा लोप पावल्या की सुषुम्नेमध्ये प्राप्त होते. त्याला ते चंद्रलेखा असं म्हणतात. सुषुम्नेच्या मार्गाने जीव जेव्हा सहस्रदळ स्थानी जातो तेव्हा ही 17वी जीवनकळा तिथे स्रवते. यालाच अमृत अशी संज्ञा आहे. आणि ही ज्या ठिकाणी स्रवते ते सहस्रदळ स्थान असल्यामुळे त्याला मंडळ अशी संज्ञा निवृत्तीनाथ महाराज वापरतात. निवृत्ती मंडळ अमृत सकळ घेतले रसाळ हरिनाम. या 17व्या जीवनकळेला म्हणजेच या अमृतस्रावालाच रसाळ हरिनाम असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. माऊलीसुद्धा याचा उल्लेख हरिपाठामध्ये करतात. माऊली म्हणतात, नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधिली जीवनकळा. आधीच्या ओळीत सुद्धा निवृत्तीनाथ महाराज जेव्हा म्हणतात उगवला कळी उल्हासू कमळी, तेव्हा इथे कळी हा शब्द आत्मज्योतीला निर्देशित करतो. आत्मज्योतीचा तिथे उगम होतो. खरं पाहता तिथे ती आहेच, जसा सूर्यही आहेच, पण पृथ्वी फिरून त्याला सन्मुख झाली की सूर्याचा उगम होतो. तसं जेव्हा देहबुद्धी टाकून आत्म्याला सन्मुख होतो जीव, तेव्हा कळी उगवते, म्हणजेच आत्मज्योत उगवते आणि मग खऱ्या अर्थानं साधकाला आत्मानंद मिळतो. त्याचाच उल्लेख निवृत्तीनाथ महाराज उल्हासू असा करतात. आणि तो कुठे मिळतो तर कमळी मिळतो, कमळामध्ये प्राप्त होतो. सहस्रदळ स्थानाला ते कमळी असं म्हणतात. सहस्रदळ स्थानाचं वर्णनही अनंत पाकळ्या असलेलं कमळ असंच वेदशास्त्रांनी केलेलं आहे.
असं हे साधनेतील अत्यंत गूढ असं तत्त्वज्ञानसुद्धा निवृत्तीनाथ महाराज अगदी सहजतेनं या अभंगामध्ये मांडतात. असा हा साधकाची दशा, त्याने कशा पद्धतीने दृष्टी ठेवून साधना करावी, तसंच आत्मज्ञान कसं प्रगट होतं आणि त्याचा योगमार्गही कसा आहे हे उलगडून सांगणारा हा अलौकिक असा नववा अभंग आहे. इथे या अभंगाच्या निरूपणाला विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.